ओके, then सगळे तर बाहेर पडलो आणि आमचं मेन बॅट्समॅन इल्लेला मुंबईवरनं डायरेक्ट खास क्रिकेटसाठी एका दिवसासाठी.
मागवलं.
इकडे आणखी सुद्धा असत फ्रेंड सर्कल, त्यांका सुद्धा ओळख करून देते तुमका. आणि आपले वडापाव इल्लेले असत आणि एकदम मस्त. मी तर अजून सुरू करूक नाही, तू करूक नाही? इलो सगळ्यांचे इल्ले. ना आना एंट्रन्सच्या समोर असो आपण, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा हळदीचे नेरूर नंबर 1.
हा.
सो एंट्रन्स आणि एवढा भारी वाटतं ना, खतरनाक. एंट्री करतानाच असं स्लोप असा मस्त, पायऱ्या असत. ह्या साईडीक असा मस्त घसरगुंडी, पण ही <laughs> आमचो आमचो तोल घेत काय माहिती ना. आना बघूया. ओके ओके, आना मार एक स्लाइड. बसांदा बसांदा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, कालचो व्लॉग चालू झालेलो वेंगुर्ल्यात ना आणि आज सुद्धा आपण एका जबरदस्त गावात इलो. खूप वेळा इले या साईडीक, तुम्ही म्हणशात परत परत सांगते, तर आता इलय तर म्हटलं दाखवूयाच. तर मॅच चालू असत त्या साईडीक आणि बाकी तुम्ही जर्सी आमची बघितच असतालात. विकेट पडली, विकेट पडली. आमची एक मॅच झाली या लिंगेश्वर मुळदे, आम्ही एक जिंकलो. आणि आज तुमका अजून एक जबरदस्त गोष्ट दाखवतले. तुम्ही थंबनेल वगैरे बघितलं असशात. तर त्या साईडीक जावता लागतला आपणाक. आता बघूया, जर आमची मॅच थोड्या वेळानंतर असली ना तर काहीतरी खाऊया पहिली गोष्ट तर, आणि त्याच्यानंतर मग तुमका ती गोष्ट दाखवते. काय ना?
चला.
जबरदस्त असा ना खंय जातलो थंय. आणि आता खंय बसले ना तर आपण दाखवते तुमका, मजा येते बघा. बघू शकताय, अशा ठिकाणी आम्ही बसलो. खंय बसलो तर हे बघा, अशा खडक असा, त्या खडकावरती येऊन बसलो आणि पिंपळाचं झाड असा आणि असं काहीतरी बांधलेलं आता काय माका नक्की माहिती नाही. असं झोपक पण शकताय मस्तपैकी, बघू शकते थंड. या साईड असला गरम जाताना विचारूच नका प्रमाणाच्या बाहेर. आणि अजून एक गोष्ट तुमका दाखवते भारीतली. समोर दिसता तो रांगणा गड असा आणि हैना जरा झूम केले तर तुमका दिसत तरी. हे हो बघा, एवढा झूम बस झाला, बऱ्यापैकी तरी दिसता. तरी मागच्या टायमाक रस्त्यावर ना, आता म्हटलं जरा जवळच जाऊया, तर हैसर इलो करेक्ट हैसर असं. बघूया कधी जाऊचो आमचो ह्या येता योग येता काय ना.
नक्की जातलो.
कधी जातलो?
नक्कीच जातो.
जाऊ काय ना, बघूया. सर्वेश जर आवाज दिल्या ना, सर्वेश आमचो बारको असा टीम मधलो, त्याका थंय पाठवलो, तो इलो ना, आवाज दिल्यानंतर डायरेक्ट जाऊया आणि मस्त काहीतरी खाऊया. ओके, तर आता उन्हात उतरलो आणि असला जबरदस्त ऊन आहे ना, त्याच्यामुळे आम्ही मास्क लावतो सारख्या. आणि अजून 3 मॅच आहेत, 3 मॅच नंतर आमची मॅच लागतली या, तर तोपर्यंत जाऊया आणि काहीतरी खाऊया आपण. भयानक ऊन. काय राहना, ऊन कसा लागता?
भरपूर.
हा.
भरपूर लागता.
आमची टीम सगळी या साईडीक बसली, वाट बघतात. ओके, then सगळे तर बाहेर पडलो आणि आमचा मेन बॅट्समॅन इल्लेला मुंबईवरनं डायरेक्ट खास क्रिकेटसाठी एका दिवसासाठी.
मागवलं.
इकडे आणखी सुद्धा असत फ्रेंड सर्कल, त्यांका सुद्धा ओळख करून देते तुमका. आणि आमका आता असं वेगळा वाटणार नाही, कारण आम्ही दरवर्षी येतो असं. पहिले इल्लो तर जरा वेगळा वाटलेला काय रे, पण आता काय वाटणार नाही, आता मस्त वाटतं एकदम. सगळी गँग इल्ली आहे. Rishikesh Parab, man from Bamboli, man from Mulde, man from Kudal. सगळ्यांका दोन वाली पेप्सी देतले आता मी.
<laughs>
Let's go. Man from Pavshi, Prashant Nalang.
मामा.
सो दुकान या साईडला आहे, सोनू राणे. नाही, man from Pulas, man from Pulas. आणि ह्यो आनंद फक्त एक क्रिकेट खेळणारच फील करू शकता. काय रे? बघूया, काहीतरी घेतो मस्त थंड वगैरे घेऊया. नमस्कार, रोखीने व्यवहार करून सहकार्य करावे, धन्यवाद. सर्वेश, काय होया? पेप्सी काय थंडा? तुमका? तुमका?
वडापाव बस झालो.
तुमका? तुमका?
तू काय घेशील?
तुमका एकच घातलं सगळ्यांमध्ये. वडापाव घेऊया सगळ्यांका. एक वडापाव द्या सगळ्यांका. नको? कोणा कोणा होय त्यांनी हात वर करा. आणि आपले वडापाव इल्लेले असत आणि एकदम मस्त. मी तर अजून सुरू करूक नाही. तू करूक नाही?
नाही, येऊक नाही अजून.
इलो. सगळ्यांचे इल्ले. आना, आना.
हा.
ट्राय कर.
तू काय घेतोय? खाऊ दे रे आधी, बडबडत राहू नको.
तिखट हा, खातलो.
होय.
हा काकी, एक मिरची माका.
मस्त ना? ओके.
मस्त.
ऋषी? ओके. तर नाश्ता पाणी तर आमचा झालेला आणि आता आपण जाऊया. तर आपण पूर्ण प्राथमिक शाळा जिल्हा परिषदची थंयसर जातो ह्या गावातली. आणि खूप जणांचे इमोशन जोडलेले असतात शाळेशी, काय रे?
भरपूर जणांची.
एकदा शाळा पास झाली आपली चौथी ना, की आपला येणं जाणं जास्त नसतं शाळेकडे. गावात असली तर आपण सरस्वती पूजनच्या निमित्तानं जातो, पण आता हैसं इलय तर हैना बरेच जण आता म्हणजे शहरापासून गाव भरपूर लांब आहे हळदीचे नेरूर, तर बरेच जण कामानिमित्त बाहेरच असतात आणि गोवा म्हणा, मुंबई म्हणा आणि काय काय वेगळीकडे हे करतात, स्थानांतर करतात. तर त्यांका सुद्धा जरा बघूक मिळाली इकडनं कोण शिकान गेला आणि कमेंट केला तर आमका तर खूपच भारी वाटतं, काहीतरी केलं असं साध्य जायत. काय रे?
हो.
हो की नाही?
जे कोण असत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
कोणी कोणी आठवणी असत कोणाकोणाची या शाळेत.
करेक्ट एंट्रन्सच्या समोर असो आपण, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा हळदीचे नेरूर नंबर 1. सो एंट्रन्स आणि एवढा भारी वाटता ना, खतरनाक. एंट्री करतानाच असो स्लोप असा मस्त, पायऱ्या असत. सो परमिशन घेऊ खंयसं कोण दिसणार नाही, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट इलो. एवढा भारी वाटतं ना चलाक, खतरनाक.
आमचं कसं कायच नाही होतं घसरगुंडी वगैरे.
कसलं वाटतं रे, अशी जुन्या आठवणी ताज्या झाल्यासारखे ना.
असं वाटतं शाळेत.
इले इलेच बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज. या साईडला वर्ग असत, हे वरांडो असा. वरांड्यातले तेव्हाच्या शाळेतले मस्ती, काय रे?
लाईनीत जोक बस.
लाईनीत जोक, हा तयाक होता, लाईनीत जोक बसायचा.
जोक बस.
आपण भारी. त्याच्यानंतर या साईड त्यांचं मैदान असा मुलांका खेळण्यासाठी, आट्यापाट्या, खो खो वगैरे काय काय.
खो खोचा ग्राउंड हा.
खो खोचं मैदान.
इकडे बघा खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे.
आमच्यात तसं काहीच नाही होतं.
आमच्या टायमा काय नाही होता. मस्त मस्त भारी वाटतं. शाळेतलं फीलच वातावरणच वेगळा असता. ही बघा घसरगुंडी, हे बघा, हे एक मस्त वाटलं, बघू शकताय. या शाळेत 100 यार्ड परिसरात सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादने विकण्यास बंदी आहे आणि तो 200 रुपये दंडसह शिक्षापात्र गुन्हा आहे. ही खरीच महत्त्वाची टीप असा आणि प्रत्येक शाळेक लागा होई. शाळेक लागायची गरजच नाही, आसपासच्या एरिया दुकानदारांनी जरी मनावर घेतले नाही तरी खूप चांगलं, मस्त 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 सुविचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारी वाटतं ना? Doctor APJ Abdul Kalam, Mahatma Gandhiji, खूप मस्त वाटतं ना ना?
शांत वाटतं, थंड.
शांत एकदम भारी. इकडे पाण्याची पण सोय आहे. पाणी येता का माहिती नाही, येत असताला.
तोंड वगैरे भेटताला.
मस्त तोंड वगैरे धू.
साबण वगैरे सगळं ठेवलेलं.
ओके, पाणी पण हा. मस्त चेअर वगैरे धुवूया आता. इलं होते काय रे ना, एकदम भारी ना.
साबण वगैरे पण ठेवलेलो.
चेअर वगैरे तर धुतलं आणि आता थोडा उतार झाला, काय नाही.
गरमीच एवढी आहे ना.
गरमी एवढी आहे, मास्क लावून पण अशी अवस्था होता. आता खेळायचं असलं तर काही ना काहीतरी करू काय, काय रे ना?
होय. तर मंडळी, संध्याकाळी 31st आहे सगळ्यांनी.
हा, आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस असा, वर्षाचा शेवटचा दिवस असा, वर्षाचा नाही, वर्षाच्या वर्षाच्या
वर्षाचा नाही, वर्षाचा शेवटचा दिवस आज हा.
वर्षाचा शेवटचा दिवस आज असा. तर तुम्ही काय प्लॅन केलात माहिती नाही, पण आम्ही एक मस्त शाळा एक्सप्लोअर केलो आणि खूप भारी वाटला.
एक नंबर.
एक नंबर ना.
उद्यापासून नवीन सगळा.
आमच्या गावातल्या मराठी शाळेत काय जाऊक नाही जास्त, म्हणजे शाळा सोडल्यानंतर. सरस्वती पूजन आपलं पाया पडा आणि भजन असतात त्या निमित्तान. सो तुमचे ह्या शाळेत ना किती जण असतात पहिली गोष्ट तर कमेंट करून नक्की सांगा. मॅचिक आम्ही येतो आणि ह्या मॅचीचा एक निमित्त असतं, त्या निमित्ताने एक नवीन गाव फिराक गावता, गावातली गोष्टी एक्सप्लोअर करूक गावता. तिकडची मंदिर आम्ही सगळी दाखवले बऱ्यापैकी, महादेवाचे खेरवडे, त्याच्यानंतर पुढे जटाशंकर मंदिर दाखवले, तर बरीच मंदिरं दाखवले. या साईडला उपवडे, या साईडला नाही, इकडच्या साईडला उपवडेक पण गेलो. तर बऱ्यापैकी फिरले इकडे मस्त मस्त. आणि तुमचा प्रेम एवढा असा ना की विचारूच नका. मी एवढी नॉर्मल रील जरी शेअर केलं आहे ना तरी त्याका 2-2 हजार शेअर असतात, म्हणजे किती प्रेम करतात आमच्या इकडची लोक. खूपच भारी वाटतं. आणि आमच्या मालवणी भाषेत काय रे ना?
एक नंबर.
एक नंबर. थंयसर जरा ह्या असत ना, जरा कर्तब दाखयते म्हणता. <laughs> आम्ही सुद्धा लहान झालो.
करायचे जा बघूया.
ह्याच्यात जाऊन काय करू? ह्याच्यात कोण कोण खेळलात?
भीती वाटतं, तुटतात माझ्या वजनानं.
तुझ्या वजनान तुटाक शकता. हलता ना? हलता. त्या लहान मुलांका खेळाचं बंद करशील. <laughs> रवान दे, कर्तब नको.
सिंहगड बघ.
सिंहगड हा किल्लो बनवलेला रे दिवाळीचो ना. फणसाचं झाड हा मस्त. या साईडीक असा मस्त घसरगुंडी, पण ही <laughs> आमचो तोल घेत काय माहिती ना. आना बघूया.
भीतीच वाटतं.
ओके ओके, आना.
ना, भीती वाटते.
मार एक स्लाइड. बसान दा, बसान दा, उभं राहून जाऊ नको.
आवाज बाहेर.
चढा वर.
जावर बरोबर आहे. काय होतं नाही, पडलोस तर मी धरतोय.
तू धरतलंस माका माहित आहे, तू असताना माका भीती नाही ना कसली. मी घसरत येते, घसरगुंडी घेऊया. पडाक जावता नाही मा. <laughs> एक नंबर, मस्त वाटला. कधी आमच्या शाळेत तर मी असा कधी करूक नाही, पण हैसर इल्यानंतर क्लास वाटला. भीती वाटत होती खाली काय ह्या नाही, घट्ट एकदम सरकान सपकन खाली जाणार असते.
ताजे झाली.
<laughs> जुन्या आठवणी. शाळा तर आमची बघून झाली आणि परत एकदा सांगतोय, नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चेहऱ्यावर थोडंसं आनंद पसरात. <laughs> खूप भारी वाटतं. तसे प्रत्येक गावात कमेंट असतं गेल्यानंतर, आणि पण असतली अपेक्षा असं भरपूर. जाऊया.
चला.
आता मॅचकडे जरा वळूया. मॅचच्या उन्हामुळे जास्त मोबाईल कोणाकडे देऊन ठेवू शकणे नाही काय ना.
हो.
सगळा आपला <laughs> मोबाईलातच असा, त्याच्यामुळे. चला.
या.
A few moments later.
मंडळी, भेटतंय तुमका बऱ्याच वेळानंतर, बऱ्याच म्हणजे खूपच वेळानंतर. तर मोबाईल माझा झालेलो स्विच ऑफ आणि मॅचचा काय झाला तर नंतर सांगतोय. तर इल्यानंतर बघू शकता, 31st असा, तर आमच्या घराकडे बाहेरच जेवण चालू असा. आज गावठी म्हटलं बाहेर बनवून टेस्ट घेऊया.
गावठी कोंबो कापला.
इलय तर ह्यो प्रोग्राम चालू होतो मस्त आणि आई बनवतात जेवण आता कडे.
आमच्या कोंब्याचा, आमचा कोंबो मारला.
गावठी कोंब्याचा, गावठी कोंब्याचा.
जेव घ्या.
जेव घ्यावा. आज सगळ्यांचीच पार्टी आहे नाही?
सगळ्यांकडेच पार्टी.
सगळ्यांकडे पार्टी. काय पप्पा?
हो, गावठी कोंबो.
गावठी कोंब्याची पार्टी. येवा.
रसो काय जात, थंडी पडता ना.
थंडी पडता आता असाच. थंडी पळवून टाकूया रसो पिऊन.
रसो आई
बाहेरच जेवचा.
हा, बाहेरच जेवायचं हडेत मस्त पैकी.
आई सांगले.
आज बघू शकताय, घर मस्त वाटतं नाही आमचं अडसून? जरा भारी वाटतं ना?
माटव काढला.
हे आमचा जुना घर.
जुना म्हणजे तसा जास्त वर्ष जाऊ.
जुना म्हणजे देवघर म्हणजे जुना घर असा म्हणतो, जुना घर तसा जुना घर नाही.
देवघर म्हणजे जुना घर.
येस. आई घ्या बनवणे आणि बनवल्यानंतर आपण टेस्ट करूचा थोड्या वेळानंतर.
येतं आंघोळ करून.
मी आंघोळ करून येतो. आंघोळ पण झाली आहे माझी. आणि मॅचचा काय झाला तर मॅच आम्ही हरलो क्वार्टर फायनलीत आणि स्कोअर तर भरपूर झालो एकदम मस्त, पण माझी बॉलिंग चालाक नाही, थोडक्यात माझ्यामुळेच हरलो. भरपूर सिक्स बसले माका त्याच्यामुळे. तर आता काय नाही, बघूया, मॅची काय सारखेच असतात, पुढे काहीतरी इम्प्रूव्ह करायचा चांगला जरा आणि प्रॅक्टिस करायची. आणि दुसरी गोष्ट तर जाऊया, जेवण पण आपलं रेडी झालेलं असा, बघूया जाऊन, कारण गावठी चिकनची ह्याच वेगळी असता, दाखवते चला. जेवण रेडी झालेला आणि आपण पान आपलं धरलं आणि या साईड एक बबन काका पण असत आणि पप्पा पण बसले आणि आईकडे जेवण वाढताय बघा, भारी वाटता.
आणि ह्या साईड बघा गावठी. जेवक तर चालू केलं तर तुम्ही सुद्धा जेव घ्यावा मस्त.
सगळ्यांनी या जेव.
सगळ्यांनी जेव घ्या, पप्पा बोलायतं सगळ्यांका.
रसो केलेला गावठी कोंबड्याचो या.
येवा आई.
येऊक लागा आता कोणी येऊची नाही. प्लॅनिंग अचानक ठरलेला.
व्हिडिओ लेट येता आमचो ब्लॉग, तरी सुद्धा इतके इतके ह्या असताना म्हणजे असा मी ह्याच संबंध नाही काय वेगळेपणा काय काय असं वाटतं लाईव्ह कोणाक तरी बोलवतो म्हणजे तुमकाच.
हा.
अचानक.
अचानक.
अचानक आमचा ठरता सगळा कधी पण.
सो येवा जोक. जेवण पण झाला आणि आता काय नाही, आता मस्तपैकी ब्लॉग एडिट करते, कारण दिवसभर दमाक झालेला. सकाळी घर सोडले होते, मगाशी इलो डायरेक्ट आणि इले आले परत भाड्याक गेले, त्याच्यामुळे एकदमच लेट भेटले. मगाशी ब्लॉग स्टार्ट केलं तो. सो आता काय नाही, आता करूया ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.